हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी मोनाली, तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची न्यूज तुम्हाला बघायला मिळणार आहे आता. एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये किंवा एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये नाही पण एकापेक्षा जास्त पदांसाठी फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला इन डिटेलमध्ये कळेल की आता तुम्हाला नक्की काय करायचं आहे. ठीक आहे, तर बघा महत्त्वाची सूचना आहे, अतिशय महत्त्वाची अशी सूचना मैदानी चाचणीबद्दल आहे ही. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस पोर्टलवरती तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला ती सूचना पाहायला किंवा व्यवस्थित वाचायला मिळेल. तर या ठिकाणी बघा लिंक दिली आहे, police bharti दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ही सूचना आहे. तर अशा पद्धतीने तिथे क्लिक केलं तर ही अशा पद्धतीचे एक पेज जे आहे ते तुम्हाला ओपन झालेले मिळेल. त्यामध्ये इन डिटेल मध्ये प्रेस नोट दिलेली आहे, जी की बघा पोलीस डिपार्टमेंटने ही प्रेस नोट जी आहे कोणी तर अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी ही प्रेस नोट जाहीर केली. तर त्याच्यामध्ये बघा सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी ही आलेली आहे, आज सतरा तारीख आहे. तर बघा सविस्तर याच्यामध्ये काय सांगितले बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे, सुरू होणार आहे असं सांगितलेलं आहे. तर उमेदवारांना विविध पदांकरिता, त्यानंतर ते कोणते पद आहेत म्हणजे या पदांसाठी तुम्ही फॉर्म भरलेत, म्हणजे एकापेक्षा जास्त पदांसाठी फॉर्म भरलेत आणि तुमची जे काही तारीख आहे ग्राउंडची, त्या ग्राउंडची टेस्ट एका दिवशी आली किंवा आज आणि उद्या अशा पद्धतीने कॉन्झिक्युटिव्ह आली आहे. मग त्यानंतर त्यासाठी तुम्हाला आता काय करता येईल ते बघा, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, तुरुंग विभाग शिपाई या घटकात वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात, जे की तुम्ही केलेत म्हणून आपण हा व्हिडिओ आता बघत आहोत. तर बघा त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी दोन पदांकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबत ची स्थिती निर्माण होऊ शकते, जे की निर्माण झालेली आहे. ठीक आहे, व त्यामुळे काही उमेदवारांची गैरसोय होऊ शकते आणि गैरसोय तर आपली झालेलीच आहे, त्यामुळेच तर आता हे सगळं करायची वेळ येते आणि ही प्रेस नोट पण त्यांनी त्यामुळे तर जाहीर केलेली आहे. म्हणजे ज्या मुलांची ही गैरसोय झाली आता, कारण आता पावसाचे दिवस आहेत, यात एकतर ट्रॅव्हल करून आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जावं लागेल, दुसऱ्या ठिकाणी जावं लागेल ग्राउंडसाठी, पहिल्या ग्राउंडची टेस्ट झाली दुसरीकडे धावपळ करून जावं लागेल, त्याचा इम्पॅक्ट आपल्या फिजिकलवरती किंवा आपल्या या ग्राउंडवरती पडणार आहे नक्की. म्हणून हे सर्व घटक प्रामुख्याने महा I T विभागास बघा, म्हणून सर्व घटक प्रमुखांना व महा I T विभागास सूचना देण्यात आली आहे की ज्या उमेदवारास एकाच वेळी दोन पदांकरिता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी.
ठीक आहे, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी याची रिक्वेस्ट यांनीच केलेली आहे. ते आपण तर करतच होतो ऑलरेडी. दुसऱ्या ठिकाणचे घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांची मैदानी चाचणी घ्यावी, तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यांच्यामध्ये किमान चार दिवसांचे अंतर असावे. किती दिवसांचे? चार दिवसांचे अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीस वेळी सादर करावे लागतील. म्हणजे पहिल्या ठिकाणी तुम्ही ग्राउंडची टेस्ट दिलेली आहे त्याचे लेखी पुरावे तुम्हाला दुसऱ्या मैदानी चाचणीच्या वेळेस देता येईल, तेव्हा तुम्हाला तो चार दिवसाचा स्पॅन जो आहे तो तुम्हाला मिळेल. त्यानंतर police bharti दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरिता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान चार दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. कन्फर्मेशन मिळालं, दिल्या जातील असं सांगितलंय. उमेदवारांना अडचण शंका जर असेल काही तर त्या ठिकाणी त्यांना या ईमेल I D इथं दिलेला आहे आपल्याला, त्या ईमेल I D वरती तुम्ही ईमेल करायचा आहे. तर अजून काही प्रॉब्लेम आला तर या ठिकाणी बघा इथे एक मेल I D दिला, त्यावरती मेल करायचा आहे असं सांगितलंय. आता हे जे काही प्रेस नोट आहे ते अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून तुम्हाला मिळालेलं आहे किंवा जाहीर झालेलं आहे. तर याच्यावरती तुम्हाला एवढं तर कळालंय की पावसाचे दिवस आहेत, मान्सूनमध्ये पाऊस, हवामान विभाग जो आहे तो पहिल्या दोन दिवसां म्हणजे दोन दिवसांपर्यंतच हवामान कन्फर्म सांगू शकतो. पाऊस नक्की कुठे आहे, कसा आहे, किती आहे वगैरे, कुठे जोरदार पाऊस होऊ शकतो, येलो अलर्ट वगैरे असे ते देतात ना अलर्ट्स वगैरे, ठीक आहे. त्यानुसार आता सगळीकडे आपण असं नाही सांगू शकत आहे की पाऊस की जमीन कोरडीच असेल किंवा नसेल, तर त्यासाठी त्यांनी काहीतरी प्लॅन लढवला किंवा काही शक्कल लढवली असेल तर तुम्हाला इथं त्यांच्यावरूनच कळत असेल की एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून म्हणजे एकोणीस जून पासून आपलं ग्राउंड सुरू होत आहे. आता ह्याच्यासाठी बघा ज्यांचं लगेच डेट आलेले आहेत कॉन्झिक्युटिव्ह त्यांच्यासाठी सलग तारखा आलेत, त्यांच्यासाठी त्यांनी एक सोय पण केली की चार दिवसांच्या अंतरानुसार त्यांनी स्वतःच रिक्वेस्ट केली आहे की मुलांना जे काही डेट आहे ती चार दिवसांच्या गॅपमध्ये द्या, म्हणजे आपल्याला तयारीला लागावं लागणार आहे. कारण आता इथं आपल्याला काही पर्टिक्युलर काही करता येणार नाही. जर तुमची डेट जी आहे ती कॅन्सल झाली तर, म्हणजे कॅन्सल नाही पण पोस्टपोन झाली तर या पावसाळ्यानंतर होईल, कधी होईल, ऑक्टोबरमध्ये होईल की सप्टेंबरमध्ये होईल सांगता येत नाही. सो बेस्ट आहे की आत्ता होऊन जाईल, कारण तुम्ही आत्तापर्यंत जर प्रॅक्टिस केलीच असेल तर तुम्हाला आत्ता काही प्रॉब्लेम यायला नको. प्रॉब्लेम फक्त एकच आहे की पावसाचा आहे की त्यामुळे तुमच्या ग्राउंडवरती इम्पॅक्ट पडायला नको. म्हणजे तुमचे जे काही मार्क्स जे आहेत ते कोरडा किंवा नॉर्मल जे काही क्लायमेट असतं त्याच्यामध्ये जास्त मार्क येण्याचे चान्सेस आहेत. आता इथं पावसाळ्यामुळे स्लिपरी जमीन होणार किंवा पाण्यामुळे तुम्हाला रनिंगमध्ये प्रॉब्लेम येणार, गोळाफेकमध्ये पण मुलांना थोडाफार तरी जमिनीचा आधार असतोच की नाही गोळा फेकायला, त्यामुळे तिथं सुद्धा काही ना काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. हाच जो प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी जर रिक्वेस्ट करतच आहेत मुलं तर बघूयात आपण किती ऐकतात सगळेजण.
सगळे म्हणजेच काय, राज्य शासनचं मी म्हणतीये, राज्य शासनाने ऐकलं तर ठीक. आता बघूया. आता इथे या एक्झामसाठी तुम्ही प्रिपरेशन खूप टाइम पासून करता, आपल्या बॅचेस पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन केल्या, त्यांची बॅच पण कव्हर झालेली आहे. त्याच रिलेटेड आता पुस्तक जर तुम्हाला हवं असेल, जे की तुम्ही नेहमी विचारता की कोणतं पुस्तक रीड करायचं आहे, तर आपल्याकडे इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक आपण तयार केलेलं आहे, जे काही ऑल इन वन गाईड करणारं पुस्तक तुम्हाला इथे परचेस करता येईल. मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे तीन विषय आणि जीके सहित चारही विषय यात इन्क्लूड केलेत. जीकेची डिस्क्रिप्टिव्ह जास्त माहिती दिली, ज्याच्यात तुम्हाला वास्ट सिलेबस आहे, काय वाचायचं नाही कळत, तर ते सगळे एक्झामला विचारले गेलेले जे काही सफिशियंट डेटा आहे तोच याच्यामध्ये सविस्तर आणि डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने आपण मांडलेला आहे. तर मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता पण कॉन्सेप्ट वाईज दिला, ते सुद्धा तुम्ही करू शकता. इव्हन दोन हजार प्लस प्रश्न पण आहेत, ते सुद्धा सॉल्व्ह करू शकता. आता हे वज्रप्रहार नावाचं पोलीस भरतीचं संभाव्य प्रश्नसंचाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये टोटल पन्नास प्रश्नपत्रिका तुम्हाला व्यवस्थित, कारण दोन हजार तेवीसच्या पुढचे जे काही पेपर झालेले आहेत दोन हजार तेवीस पासून, तर बेस धरून हे पुस्तक बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये लेवल थोडी प्रश्नांची आपण वाढवलेली आहे. तर तुम्ही हे पुस्तक जे आहे ते फक्त व्यवस्थित सॉल्व्ह केलं तरी तुम्हाला जास्तीत जास्त चांगले मार्क्स पडतील दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे, तर इथं हे पुस्तक तुम्ही चालू घडामोडींचा याच्यात समावेश केलाय, चारही विषय क्लिअर आहेत आणि प्रश्न संच असा बनवलाय की तुम्हाला चांगल्या मार्कांची हमी देणार आहे. तर हे पुस्तक परचेस करताना बघा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये तुम्हाला हे पुस्तक जे आहे ते परचेस करता येईल, एवढं लक्षात ठेवा. टेस्ट सिरीज अशी पण आपण जॉईन करणार कुठे ना कुठे, तर हे पुस्तकच परचेस करून घ्या. ठीक आहे, जे की फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता हे बघा, maharashtra police bharti दोन हजार चोवीसच्या दृष्टीने आपण ही बॅच घेतली होती, ज्याच्यामध्ये तुम्हाला आता पर्टिक्युलर सेपरेट सेपरेट बॅचेस बघता येतील. म्हणजे जसं की बुद्धिमत्ताची एकशे नव्याण्णव मध्ये ही बॅच परचेस करता येईल, अंकगणितची एकशे नव्याण्णव मध्ये करता येईल, मराठीची एकशे नव्याण्णव मध्ये करता येईल आणि जीकेची सुद्धा एकशे नव्याण्णव मध्ये ही बॅच परचेस करता येईल. आणि चारही करायचे असतील इन डिटेल तर बघा इथे एकच पर्टिक्युलर बॅच तुम्हाला कंबाईन मिळेल, जी की सहाशे नव्याण्णव मध्ये परचेस करता येईल. तर ऍडमिशन सोपं आहे, तुम्ही ऍडमिशन करू शकता. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे इथे, त्यानंतर ऍड्रेस पण आहे, व्हिजिट करू शकता किंवा कॉन्टॅक्ट वरती कॉल करून तुम्ही ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. ठीक आहे, याच्यात बेसिक पासून सगळं शिकवलंय, हंड्रेड टेस्ट टेस्ट उपलब्ध आहेत, रेकॉर्डेड लेक्चर पण आहेत, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा तुम्ही पाहू शकता एकदा परचेस केल्यानंतर. ठीक आहे, बघा आता इन्फिनिटी पोलीस भरतीसाठी हा जो आहे तो आपला युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी सबस्क्राईबचं बटन दिसतंय, रेड आहे म्हणजे सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करून घ्या. तुमचे विद्यार्थी जे कोणी फ्रेंड असतील, जे की पोलीस भरतीचं प्रिपरेशन करतायत, फ्रेंड असतील, रिलेटिव्ह असतील, तर प्रत्येक विद्यार्थ्याला आपला ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना ही अपडेट, ही सूचना जी आहे ती महत्वाची सूचना त्यांना कळेल. नाहीतर असं करतील की एकदा एक्झाम एक ग्राउंड देऊन टेस्ट आलेत आणि दुसरी एक्झाम लगेच कॉन्झिक्युटिव्ह मॅनरमध्ये आहे, म्हणजे कॉन्झिक्युटिव्ह म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच येते किंवा एक दिवस सोडून, तर म्हणतील की आता जायची गरज नाही, मी खूप थकलोय किंवा आता मला नाही होणार आहे. तर असं सोडून तुम्ही हे करू नका, कारण तुम्हाला डेट जी आहे ती बदलून मिळणार आहे. ठीक आहे, ऍटलिस्ट चार दिवसांचा तर ते गॅप ठेवणार आहेत. ओके, तर अशाच पद्धतीचा इन्फिनिटी पोलीस भरतीचा टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, हा युट्यूब चॅनल आहे सेम टू सेम, तो सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, त्याच्यावरती आपल्या लेक्चरचे काय मिळतात तुम्हाला बघा, या युट्यूब चॅनलवर तुम्हाला रोज दहा ते अकरा या एका तासाच्या सेशनमध्ये आपली एक्झाम सुरू होईल तेव्हा आपण एक एक तास पर्टिक्युलर सेपरेट सेशन घेऊ, पण सध्या आपण पन्नास मार्कांसाठी हे सेशन बघतो मॅथ आणि रिझनिंगसाठी. तर कंबाईन याच्यामध्ये आपण हे क्वेश्चन्स आहेत ते बघतो या ठिकाणी. तर या चॅनलला पण जॉईन करून घ्या आणि त्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंडपर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो पोहोचवा. ठीक आहे, भेटूयात मग पुन्हा आपण सेशनमध्ये, जेव्हा आपण रोज दहा अकराला लाईव्ह भेटतो त्या ठिकाणी तुम्ही येऊन सेशन जॉईन करू शकता, किंवा आपण नेक्स्ट अपडेट जेव्हा येईल त्या ठिकाणी त्यावेळेस हा व्हिडिओ बघूयात, त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या चॅनल. ठीक आहे, thank you.